नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's World या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे हा टोळ मासा आहे, टोळ मासा आणलेला आहे. आज आपण टोळ माशाचं कालवण करणार आहोत. पाहू शकता इथे मी कढई घेतली, 2 मोठे चमचे तेल घेतलं, एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि चेचून घेतलं लसूण, 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या चेचून घेतलेल्या आहेत. कांदा, मिरची आणि लसूण असं तेलामध्ये इथे मी चांगलं परतून घेतलेलं आहे. त्यावरती घालायचे आपल्याला टोमॅटो. आता टोमॅटो तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर तुम्ही कोकम चिंच पण घालू शकता. पण इथे मी टोमॅटो घेतलेला आहे आणि आपण कोकमचा पण वापर करणार आहोत. हे बघा, इथे चांगला कांदा टोमॅटो आपला मऊ पडलेला आहे. इथे मी एक हिरवी मिरची, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि आलं ह्याची अशी पेस्ट केलेली आहे. तर ती अर्धा चमचा इथे मी घेतलेली आहे, बघू शकता. आता ती पेस्टसुद्धा आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे, तिचा कच्चेपणा जाईपर्यंत. बघा, पाव चमचा असा मी काश्मीरी कलरसाठी पावडर घेतलेली आहे. इथे बघा अर्धा चमचा आणि अर्धा चमचा असा 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे घरगुती आपलं. आणि इथे हळद, हा एक गरम मसाला. हे बघा, पाव चमचा इथे मी धनेपूड घेतलेली आहे. आता आपण सर्व हे मसाले मिक्स करून घ्यायचे यामध्ये आणि मसाले जळू नये म्हणून आपण थोडं यामध्ये आता पाणी टाकूया. बघा, इथे 1 चमचा असं पाणी टाकते. आता हे मसाले चांगले आपल्याला शिजवून घ्यायचे. जे आता आपण यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया, 2 चमचे. हे बघा, वाटण चांगलं आपण या मसाल्यांमध्ये परतून घेऊ. हे बघा, आता आपण यावर झाकण ठेवूया. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे मसाल्यांनी तेल सोडलेलं आहे. मसाले चांगले आपले इथे शिजलेले आहेत. आता आपण यामध्ये ना पाणी घालूया. अर्ध्या ग्लासापेक्षा जास्त मी इथे पाणी घातलेलं आहे. मी इथे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला रसा करायचा आहे टोळ माशाचा. हे बघा, चवीप्रमाणे आपण मीठ घेतलेलं आहे 1 चमचा. आता आपण कोकमाचे तुकडे घालूया. आता तुम्ही आंबट किती खाता त्या अंदाजाने तुम्ही इथे कोकम किंवा चिंच घेऊ शकता. आता छान अशी उकळी काढून घेऊया आपण. हे बघा, पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे खळखळून. आता आपण यामध्ये मासे सोडणार आहोत. हे बघा, टोल माशाचं कालवण कोणी केलं नसेल तर नक्की करा, चव छान लागते. आता तुम्ही इथे छान असा कलर पण आलेला आहे, झणझणीत चमचमीत असं आपलं टोळ माशाचं कालवण तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, चवीला तर अप्रतिम लागते, एकदम भन्नाट. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
वाव, बघूनच खावंसं वाटते. बघा किती सुंदर सुरेख असं दिसते नाही का. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. धन्यवाद.